नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला आता प्रिन्स कटची कटिंग दाखवणार आहे ना, त्याच्यामध्ये मी तुम्हाला प्रिन्स कटचे दोन प्रकार हे तुम्हाला कसे शिवायचे आहेत आणि कशी पेपर कटिंग करायचे आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यातला पहिला प्रकार आणि आपला पहिलाच दिवस, बेसिक दिवस, अगदी फ्रीमध्ये मी शिकवणार आहे. तर आपला हा जो आहे तो सिंपल पद्धतीने जो प्रिन्स कट आहे, नॉर्मल आणि एकदम परफेक्ट बसणारा प्रिन्स कट मी तुम्हाला याच्यामध्ये पेपर कटिंग शिकवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी हळूहळू तुम्ही पेपर कटिंग शिकेपर्यंत तुम्ही व्हिडिओ नक्की वॉच करा, पूर्ण व्हिडिओ वॉच करा आणि पूर्ण व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही पेपर कटिंग करायला घ्या. नक्कीच तुम्हाला 100% पेपर कटिंग ही येणारच आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपला व्हिडिओ हा ब्लाऊज शिवण्याचा येणार आहे, त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. ब्लाऊज शिकवण्याचा हा आपला पहिला दिवस आहे, तर मी तुम्हाला बेसिकपासून ते पूर्ण ब्लाऊज शिकेपर्यंत मी तुम्हाला ही माहिती देणार आहे. पूर्ण कटिंगपासून ते स्टिचिंगपर्यंत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा पूर्णपणे तुम्ही बघा. तर तुम्हाला काही नाही समजलं तर मला तुम्ही कमेंटद्वारे प्रश्न विचारू शकता. तर मी आता व्हिडिओला सुरुवात करणार आहे, पण त्यापूर्वी तुम्हाला मला एक सांगायचं आहे की तुम्ही प्लीज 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 तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण मी सांगताना तर त्याच्यामध्ये जर तुम्हाला एखादी गोष्ट जर नाही कळाली तर तुमचा पूर्ण ब्लाऊज हा बिघडू शकतो. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ वॉच करा. चला आता मी तुम्हाला व्हिडिओला सुरुवात करून दाखवणार आहे. तर आपण आज पहिल्याच दिवशी आपल्याला प्रिन्स कटची कटिंग मी तुम्हाला सांगणार आहे. प्रिन्स कटची कटिंगच मी का घेतलेली आहे, कटोरी ब्लाऊजची कटिंगच मी का घेतलेली नाही, तर त्याचा बी तुम्हाला फायदाच होणार आहे. का तर प्रिन्स कटची कटिंग ही सोपी आहे आणि शिवायलासुद्धा सोपी आहे. जी नवशिके आहेत किंवा ज्याला काहीच येत नाही, फक्त टिपच मारता येते, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि प्रिन्स कटचा आता सध्या ट्रेंड असल्यामुळे कोणालासुद्धा असं वाटणार नाही की आपण प्रिन्स कट शिकणार नाही किंवा शिवणार नाही. तर त्यासाठी प्लीज तुम्ही व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला त्याचं पॉईंट टू पॉईंट त्याचं सगळं कळून जाईल. एकाच व्हिडिओमध्ये तुम्ही प्रिन्स कट शिकायला आणि शिवायला शिकणार ही मी तुम्हाला 100% गॅरंटी देते. तर आता चला मी व्हिडिओला सुरुवात करत आहे. त्यासाठी मी तुम्हाला काय काय लागणार आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला परफेक्ट मापाचा हा ब्लाऊज घ्यायचा आहे. तुमचा कुठलाही ब्लाऊज असू द्या, तुम्ही तो मापाचा घ्यायचा आहे. तर तुम्ही म्हणाल की आमच्याकडे प्रिन्स कट ब्लाऊज नाही आहे, आम्ही कटोरीच वापरतो, मग प्रिन्स कटचं कसं कटिंग घ्यायची, तर त्याचं काही काळजी करू नका. मी तुम्हाला जे मापं दाखवणार आहे ना त्याच पद्धतीने तुम्ही मापं घ्यायचे आहेत. आणि तुम्ही सध्या साधा जरी वापरत असला ब्लाऊज किंवा कटोरी ब्लाऊज वापरत असला किंवा प्रिन्स कट वापरत असला तरीही तुम्हाला प्रिन्स कट हा ब्लाऊज तुमच्याच मापावरून मी तुम्हाला यामध्ये शिकवणार आहे. चला तर मी आता तुम्हाला दाखवते. आता हा मी ब्लाऊज घेतलेला आहे मापाचा.
तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला एक वही, एक पेन आणि इथे मी लिहून घेतलेला आहे उंची, छाती, कंबर घेर, बाही, दंडघेर, पाठीमागचा गळा, मुंडा. तर या सर्वांची मापे मी तुम्हाला ब्लाऊजवरती कशी घ्यायची ते मी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे वही, पेन, कात्री, टेप आणि हा पेपर. चला तर आता आपण कटिंग करण्यास आणि माप घेण्यास सुरुवात करूया. त्याच्या आधी मी तुम्हाला टेपची आपल्या माहिती दाखवणार आहे. माहिती कशात दाखवणार आहे की ज्या आपल्या ताई किंवा मैत्रिणी किंवा मावशी ताई कोणीही नवशिके असणार आहेत, त्याच्यामुळे मी यासाठी तुम्हाला आधी पहिला टेपची माहिती देणार आहे. तर टेपच्या मागच्या बाजूला इथे आपल्याला सेंटीमीटरचे माप दिलेले असते. तर इथून आहे 0 पासून ते 1 पर्यंत आपला 1 इंच झालेला आहे आणि इथे दिसत आहे बघा 1 पासून ते इथे 3 रेषामध्ये आहे आणि इथे मोठी रेषा आहे, याला अर्धा इंच म्हणतात. आणि 1 पासून 1 मधली सोडून इथे थोडीशी लांब रेषा आहे, याला पाव इंच म्हणतात. ही झाली आपल्या टेपची ओळख. तर आता तुम्हाला मी पुढची ओळख दाखवणार आहे. तर इथे मी ब्लाऊज घेतलेला आहे, याचे हुक मी लावून घेणार आहे व्यवस्थित आणि हा आपल्याला व्यवस्थित ब्लाऊज ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला उंची न मोजता आपल्याला पाठीमागच्या बाजूने उंची ही मोजून घ्यायची आहे. तर ती कशामुळं हे सुद्धा तुम्हाला कारण सांगते. तर पुढून जर आपण उंची मोजली तर हा भाग जो असतो तो क्रॉस आपण ठेवलेला असतो, त्याच्यामुळे हा भाग आपला कितीही ओढला तरी असा लांबला जातो, त्याच्यामुळे पुढून उंची घ्यायची नाही. तर आता आपण पाठीमागून उंची घेणार आहोत. पाठीमागून उंची घेताना आपल्याला इथे शोल्डरचा मध्य घ्यायचा आहे आणि इथे आपण टक्स मारतो त्याचा बरोबर सेंटर काढून इथे आपल्याला उंची कितीही ओढून घ्यायची आहे. तर इथे माझी उंची बघा तुम्ही पाहू शकता 12.5 आलेली आहे. तर इथे मी 12.5 लिहिणार आहे. आता आपल्याला छातीचा माप घ्यायचा आहे. तर छातीचे माप हे आपल्याला हुकाच्या बाजूने घ्यायचे आहे. ज्या बाजूला हुक आहे त्या बाजूने आपल्याला छातीचे माप घ्यायचे आहे. छातीचे माप घेताना काखेतील किंवा मुंड्यातील आपल्याला इथं सेंटरमध्ये टेप ओढून घ्यायचा आहे. हे छातीच्या मापाचं ब्लाऊज इथे हुकापाशी, पहिल्या हुकापाशी धरून ते इथंपर्यंत ओढून पकडायचे आहे. तर इथे माझ्या छातीचे माप 8.5 आलेले आहे. तर आता आपल्याला पाठीमागचा गळा हा मोजायचा आहे. पाठीमागचा गळा मोजण्याच्या दोन पद्धती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे आपल्याला टेप असाच मध्यभागी ठेवायचा आहे असा मध्यभागी ठेवून आपल्याला गळा हा गळ्याचा सेंटर हा 8 इंच 8.5 इंच आपल्याला इथे गळा आपला आलेला आहे. तर इथे आपल्याला पाठीमागचा गळा हा 8.5 इंच आलेला आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे याच्यामधला पाठीमागचा भाग हा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. म्हणजे हा भाग आलेला आहे 3.5, तो उरलेला आपल्या उंचीमध्ये प्लस करून तो गळ्याचा भाग आपला आलेला आहे. तर आता इथे आपल्याला कंपल्सरी सगळ्यांना तुम्ही म्हणत असाल की आमची उंचीनुसार किंवा छातीनुसार तुम्ही मुंडा टाकायचा का, तर कंपल्सरी 42 इंच छातीपर्यंत 5.5 हा मुंडाच टाकायचा आहे. तर आता आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. तर बाहीची उंची घेताना शोल्डरच्या इथे जे आपल्याला जॉईंट केलेला दिसतो आहे तिथून आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. आता या बाहीची उंची 10 आहे, तर 10 उंची घ्यायची आहे आणि प्लस त्याच्यामध्ये आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर तुम्ही असा उलटासुद्धा ब्लाऊज करून घेऊ शकता किंवा सोयीचा करून सुद्धा घेऊ शकता. तर आपल्याला दंडघेर हा या पद्धतीने आपल्याला घ्यायचा आहे. तर दंडघेर आपल्या इथे 5 आहे. इथे बाही आपली आहे 10 इंच आणि दंडघेर आहे 5. तर आता याच्यामध्ये आपल्याला मुंडा हा सगळ्यांना कंपल्सरी 5.5 मी ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला उंचीसाठी मार्जिन किती वाढवायचे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता उंची आपली 12.5 आलेली आहे, तर वरती अर्धा इंच आपल्याला इथे शिवण्यामध्ये जाणार आहे, म्हणून इथे अर्धा इंच म्हणजे 12.5 प्लस अर्धा इंच आणि खाली पाठीच्या भागामध्ये पण अर्धा इंच म्हणजे अर्धा आणि अर्धा इंच मिळून झालं 1 इंच आणि 12.5 प्लस 1 इंच आपली ही उंची झालेली आहे. छातीच्या भागामध्ये आपल्याला इथे तुम्ही पाहू शकता, छातीच्या भागामध्ये आपल्याला हे 8.5 इंच आपले हे 8.5 इंच आणि इथे आपल्याला शिलाई मार्जिन जेवढी हवी आहे तेवढी, तर मी इथे 1.5 इंच ठेवत असते. इथे मी 1.5 इंच घेतलेले आहे. हे बघा इथे थोडी दुमडण्यात गेली आणि इथे आपली शिलाई मार्जिन आहे. तर इथे छातीचं माप प्लस 1.5 इंच मी इथे माप घेतलेलं आहे. आता आपल्याला कमर घेर कसा मोजायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता कमर घेर घेताना आपल्याला हुक पट्टी ही घ्यायची नाही. ही हुक पट्टी सोडून इथं आपल्याला टेप पकडायचा आहे या पद्धतीने आणि असा ओढून आपल्याला टेप हा हुकाच्या पट्टीपर्यंत घ्यायचा आहे. तर इथे आपले आहे कमर घेर 27. तर इथे मी 27चा चौथा भाग काढणार आहे. 27चा चौथा भाग आहे 6.75.
6.75 म्हटलं तर 1/3 इंच. आता इथे आपल्याला कमरेसाठी किती मार्जिन घ्यायची आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता इथे मी 1.5 इंच तर घेतले आहे, इथलं आणि इथलं 1.5 इंच. तर आपल्याला टक्ससाठी अर्धा अर्धा इंच वाढवणार आहे, त्यासाठी मी 1.5 इंच आणि प्लस 1 इंच अशा पद्धतीने मी इथे 2.5 इंच शिलाई मार्जिन कमरेची घेणार आहे. बाहीचे मापातसुद्धा आपल्याला इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन, हा अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. आणि जर विना अस्तरचा असेल, विदाऊट अस्तरचा असेल तर आपल्याला इथे 1 इंच पट्टी आपली लागते, त्याच्यामुळे इथे 1 इंच घ्यायचं आहे आणि इथे अर्धा इंचच घ्यायचं आहे. आता हा अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे इथं अर्धा इंच आणि इथं अर्धा इंच मिळून झालेला आहे आपलं 1 इंच. तर आपला पूर्ण बाही उंची आहे 10 इंच आणि प्लस इथं मी 1 इंच घेणार आहे. आता आपला हा दंडघेर आहे आपला 5, म्हणजे पूर्ण राऊंड आहे 10, त्याचा निम्मा आहे 5 इंच. तर मी आता इथे 5 इंचामध्ये पण आता हे आपले 5 इंच इथे झालेले आहेत. तर याच्यामध्ये सुद्धा मी इथे शिलाई मार्जिन 1.5 इंच वाढवणार आहे. 5 इंच अधिक 1.5 इंच. आपल्या पाठीमागचा गळा तर 8.5 आहे, मुंडा 5.5 आहे. चला आता मी तुम्हाला पेपर कटिंगला सुरुवात करून दाखवते. मला आता 5.5 इंच इथे टाकून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला 3 इंच शोल्डर ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला 2.5 इंच हा गळा, 2.5 इंच गळा हा का घेतलेला आहे तर 2.5 इंच गळा हा तुम्ही कोणालाही वापरू शकता, अगदी ड्रेस, ब्लाऊज, स्कर्ट ब्लाऊज किंवा काही, अगदी 32 इंच छातीपासून ते 44 इंच छातीपर्यंत आपल्याला अडीचच गळा हा सगळ्यांना कंपल्सरी ठेवायचा आहे. तर इथे मी घेतलेला आहे, इथे 3 इंच शोल्डर आलेलं आहे आपलं आणि 2.5 इंच आपलं इथं गळा आलेला आहे. तर इथं आपलं सगळं मिळून झालेलं आहे 5.5. तर इथे मी 5.5च खालीपर्यंत मुंडा आपला घेणार आहे. अशा प्रकारे मी इथं 5.5, 5.5ची अशी रेष ओढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी तुम्हाला 5.5ची ही रेष उंचीची मोजून घेतलेली आहे. तर आता वरती जे 5.5 इंच मी टाकलेलं आहे तेच आपल्याला इथे 5.5 इंच टाकायचं आहे. इथे 5.5 इंचाची खूण आहे इथेही आणि 3 इंच शोल्डरचं पण इथे माप मी असं टाकणार आहे. आणि आता ह्या रेषा मी जोडून घेणार आहे.
हा झाला आपला वरचा मुंड्याचा भाग आणि छातीचा भाग. तर आता मी तुम्हाला इथं पूर्ण उंची आपली आहे 12.5 प्लस 1, इथे मी 12.5 प्लस 1 मिळून 13.5 होत आहे. इथे मी 13.5 वरती या प्रकारे रेष खाली ओढून घेणार आहे. अगदी सविस्तरपणे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत प्रिन्स कटची कटिंग दाखवणार आहे, पेपर कटिंग. हा आपला पहिलाच भाग आहे आणि पहिलाच दिवस आहे. आता इथे आपल्याला छातीचं माप आहे इथे आपलं 8.5 इंच प्लस 1.5 इंच, इथे मी 8.5 इंचावर खून करून घेणार आहे. हे आपलं प्रॉपर माप असल्यामुळे 8.5 इंचापर्यंत आहे आणि आपलं मार्जिनचं माप हे पुढे आपण टाकणार आहोत. तर अजून एक तुम्हाला सांगायची गोष्ट अशी की आपण आता हा प्रिन्स कट ब्लाउज शिकणार आहोत आणि ह्या ब्लाऊजची कटिंग मी घेतलेली आहे, ती घेतलेली आहे कटोरीच्या मापाने, कटोरीच्या माप असतं त्याप्रमाणे. तर प्रिन्स कट ब्लाऊजमध्ये एक खासियत काय असते हे तुम्हाला कोणीही सिक्रेट सांगणार नाही, मी अशा प्रकारे तुम्हाला सिक्रेट सांगणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 8.5 इंच माप आहे मी छातीचं घेतलेलं आहे. इथे पुढे मी 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि मी इथे याच्या पुढे अर्धा इंच वाढवणार आहे. तर हे कशासाठी, हे अर्धा इंच माप आपल्याला इथे प्रिन्स कटचा आकार देण्यासाठी लागणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पुढे बघत राहा, तुम्हाला हे माप नक्कीच समजून जाईल. आता हा झाला भाग आपला छातीचा. आता आपण कमरेच्या भागाकडे येणार आहोत. तर आपली कमर हे आहे 6.75 इंच, म्हणजे आपली 27 इंच कमर भरली होती, तर इथे मी 6.75 इंच अशी माप घेणार आहे. हे 6.75 इंच माप आपले घेतलेले आहे. आता याच्या पुढे मी आपली शिलाई मार्जिन घेतलेली आहे 2.5 इंच, इथे मी 2.5 इंच हे मापसुद्धा टाकून घेणार आहे. आणि असंच इथं मी माप वाढवल्याप्रमाणे आपल्याला इथे आपले आता छातीचं माप 8.5 इंच असल्यामुळे मी इथे 2 इंच पुढे प्रिन्स कटसाठी वाढवणार आहे. तर हे कशासाठी, तर इथे आपल्याला इथे प्रिन्स कटचा पफ पाडायचा आहे त्याच्यासाठी. आता या दोन रेषा मी जोडून घेणार आहे. तुम्ही म्हणता की आमची रेषी क्रॉस येते, प्रिन्स कटची कटिंग ही क्रॉस येत असते. तर आता याच्यामध्ये आपल्याला एक तुम्हाला सांगते, 8.5चं माप असल्यामुळे 8.5 चौक 34चं हे माप आहे, तर तुम्हाला 40 इंचापर्यंत किंवा 44 इंचापर्यंत सुद्धा हेच माप टाकायचं आहे. वरच्यामध्ये काहीच बदल नाही करायचा. 36 इंचापर्यंत छातीचे माप असेल तर इथे 2 इंच घ्या, त्याच्या पुढे असेल तर इथं 3 इंच तुम्ही वाढवू शकता. तर आता आपल्याला 6.75चा इथं मध्य काढून घ्यायचा आहे. 6.75चा मध्य हा 3 आणि वरती एक रेस हा टेप आहे, इथे मी मध्य काढून घेतलेला आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला उंचीनुसार इथे मी 4.5 इंचावरती इथे मार्क करणार आहे. जर तुमची उंची 12.5पर्यंत असेल तर 4.5 इंचापर्यंत सरळ रेषेमध्ये मार्क करून घ्यायचा आहे आणि जर त्याच्या पुढे असेल तर कंपल्सरी हे 5 इंचापर्यंत तुम्ही रेष ओढून घ्यायची आहे. तर आता इथे मी 2 इंच आपल्या पफसाठी घेतलेले आहेत, ते मी इथं 2.75 इंचाच्या पुढे 2 इंच घेणार आहे. अशा प्रकारे मी इथं हे मार्क केलेलं आहे. आता याचा मध्य काढून आता इथे आपल्याला मुंड्याचा आकार घ्यायचा आहे. आता इथे 5.5 आपला इथे मुंड्याची बाजू आहे, याच्या निम्मा आपल्याला 2.75 इंचावर इथे आपल्याला आतल्या पुढच्या मुंडा खोलीचा आकार द्यायचा आहे. आणि इथे मी क्रॉसमध्ये 1 इंच आणि पुढे अर्धा इंच अशा प्रकारे मी घेणार आहे. हा आहे याच्यामध्ये आपल्याला मागची आणि पुढची ह्या दोन्ही बाजू निघणार आहे. तर आता याच्यामध्ये मी पहिला बाजू घेत आहे मुंड्याचा आखून आकार आणि याच्यावरती अर्धा इंचच घ्यायचा आहे. अशा प्रकारे छातीच्या मापापर्यंतच आपल्याला हे टोक चिटकवायचं आहे, मार्जिनपर्यंत जायचं नाही. आता इथे आपल्याला या टोकापर्यंत याचा मध्य असा जो आहे असा घेऊन इथे असा थोडासा गोलाकार द्यायचा आहे. इथेपर्यंत तुम्हाला समजलंच असेल. आता इथे आपल्याला 2 इंचापर्यंत मी घेतलेला आहे. तर आता जसं आपण कटोरीसाठी असा ओढतो ना तसा यासाठी सुद्धा असा आपल्याला असा राऊंड शेपमध्ये 2 इंचापर्यंत घ्यायचा आहे. तुम्हाला अशा निळ्या पिनाची जे आकार आकृती आहे अशा प्रमाणे आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर हा आपल्या प्रिन्स कटचा हा एक भाग झालेला आहे आणि हा एक भाग निघालेला आहे. आता आपण इथं अर्धा इंच वाढवून घेतलं होतं, तर इथे आपल्याला पाव इंच इतकं अशा प्रकारे क्रॉस आणि पाव इंच इथून अशा प्रकारे क्रॉस करून घ्यायचा आहे. तर आपल्याला कटिंग करताना हा आणि हा भाग काढून टाकायचा आहे. आता इथे आपल्याला 0.75 इंचावरती पुढच्या गळ्याचा आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पुढच्या गळ्याचा आकार असा द्यायचा आहे. आता आपण पेपर कटिंग करून घेऊया. पेपर कटिंग करताना आता आपण इथे पेपर कटिंग करून घेऊयात.
तुम्ही व्हिडिओ जर स्किप केला तर तुम्हाला ही कटिंग आणि जी मी शिलाई टाकलेली आहे त्याच्यामध्ये मापं तुम्हाला समजणार नाही. तर अशा प्रकारे मी इथे बाहेरील बाजू कापून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपला हा आतला भाग आहे तो पुढचा भाग निघणार आहे आणि पाठीमागचा जो भाग आहे तो आपण इथे काढून घेतलेला आहे. तर आता पेपरचा आपल्याला इथे मध्य करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मध्य करून हा भाग आपल्याला इथे कापून घ्यायचा आहे. हा झाला आपला पाठीमागचा भाग. हा पाठीमागचा भागाचा पण तुम्हाला दाखवते मी, हे तोपर्यंत आपण साईडला ठेवूया. तर आता इथे आपल्याला हा भाग इथे असा कापून घ्यायचा आहे. हा मुंड्याचा आकार आपला पहिला कापून घ्यायचा इथे. हा गळा तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित नीट बघा आणि नीट आकृती काढून तुम्ही व्यवस्थित कटिंग करा. तुम्हाला नक्कीच प्रिन्स कट ब्लाउज हा एकाच व्हिडिओमध्ये समजून जाईल आणि तुम्ही शिवू पण शकता. हा एक झाला ब्लाऊज आपला पार्ट एक आणि आपल्याला हा एक पार्ट आपल्याला इथे कापून टाकायचा आहे. याच्यामध्ये कुठलीही शिलाई मार्जिन वाढवायची नाही आहे, असा पार्ट ठेवून आपल्याला कटिंग करायची आहे. हा एक पार्ट, हा एक पार्ट आपला हे पुढचा भाग आपला तयार झालेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला मी 5 प्रकार शिकवणार आहे प्रिन्स कटचे. त्यातला हा पहिला प्रकार सोपा आणि साधा. आता इथे आपला पाठीचा भाग घेतलेला आहे मी. पाठीचा भाग पण थोडासा आपल्याला कटिंग करायचा आहे. इथे आता आपल्याला 2.5 इंच गळा घ्यायचा आहे, जसं आपण पुढचा गळा घेतला तसं. इथे आपला पाठीमागचा गळा आहे 8.5 इंच आणि इथे आपल्याला 3 इंचावरती खालच्या बाजूला रेष ओढून घ्यायची आहे. 3 इंचावरती कशासाठी, तर आपला गळा हा पाठीचा खूप छान पसरून थोडासा येतो आणि छान दिसतो, शोल्डर उतरण्याची भीती नाही. इथे सुद्धा मी 0.75 इंचावरती मार्क करून कोपऱ्यातून इथे आपल्याला गळ्याला राऊंड शेप द्यायचा आहे. अशा प्रकारे हा गळ्याचा राऊंड शेप आहे. आणि आता इथे आपल्याला आपले कमरेचा घेर आहे तो झाला पुढचा. आता हा पाठच्या भागाला काय फुगा कप काढायचा नसतो, त्याच्यामुळे आपल्याला फक्त टक्सच याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे 6.75 कमर घेर आणि प्लस 2.5 इंच मी शिलाई मार्जिन घेतलेली आहे तेवढीच. आता याच्यामध्ये आपल्याला पुढचे माप आहे ते थोडे थोडे मायनस करायचे आहे. इथले आपल्याला 2 इंचाचं माप मायनस करायचं आहे आणि इथं आपण घेतलेलं आहे ते अर्धा इंचाचं माप आपल्याला इथून मायनस करायचं आहे. तर अशा प्रकारे मी इथं रेष ओढून घेणार आहे. हा झाला पाठचा भाग. आता आपल्याला हा आणि हा कट करून टाकायचा आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला हा पाठीचा भाग, हा पुढचा भाग तयार झालेला आहे. आता आपण बाहीची कटिंग करणार आहोत. आता बाहीचं माप आपलं आहे 10 इंच प्लस 1 इंच, तर इथे मी 11 इंच टाकणार आहे मापवरती. जिथे मी कंपल्सरी हे नाव घेतलेलं आहे ते सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. इथे 11 इंचावर टाकलेलं आहे आपलं बाही, आपली ऑलरेडी 10 तयार होणार आहे शिवून. आणि इथे मी वरतून 3.5 इंचावरती हे माप घेणार आहे. तर अशा प्रकारे मी 11 इंचावर आणि इथे 3.5 इंचावर मार्क करून ह्या दोन रेषा मी इथे सरळ ओढून घेणार आहे. तुम्ही पट्टीचा सुद्धा वापर करू शकता. आता आपल्याला इथे मुंड्याची बाजू काढायची आहे. तर आपली छातीचं माप आहे 8.5 इंच, तर मी इथे क्रॉस 8.5 इंचापर्यंत इथे मार्क करून घेणार आहे. इथे आपलं माप क्रॉसमध्ये 8.5 इंच आलेलं आहे. तर अशा प्रकारे मी इथं क्रॉस माप हे 8.5 इंचापर्यंत घेतलेलं आहे. इथे मी सरळ रेष अशी ओढून घेणार आहे. आता 8.5 इंचाचा मध्य आपला 4.25 येणार आहे. तर अशा प्रकारे आपला हा मध्य आलेला आहे. तर याच्यापाशी मी असा इथे राऊंड शेप देणार आहे आणि ते खाली सुद्धा त्याच प्रकारे राऊंड शेप देणार आहे. जसा वरून राऊंड घेतला आहे तसाच वरतो खाली पण असा राऊंड घ्यायचा आहे. आणि इथून आपल्याला इथं 1.5 इंचापर्यंत यायचं आहे. 1.5 इंचापर्यंत येऊन आपल्याला इथून वरचा भाग द्यायचा आहे. याला फक्त असा इथला आणि इथला मध्याचा भाग अर्धा इंचाचा फरक पडला पाहिजे. अर्ध्या इंचावरनं इथून आपल्याला राऊंड शेप द्यायचा आहे आणि हे आपल्याला इथं चिटकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला हा मुंड्याचा भाग तयार झालेला आहे. आता आपला दंडघेर इथं आहे 5 इंच, तर याच्यामध्ये मी 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करणार आहे आणि आता इथे मी हे जोडून घेणार आहे. आता मी याची कटिंग करून घेणार आहे. अशा प्रकारे मी इथे कटिंग केलेले आहे. तुम्ही त्याच प्रकारे कटिंग करा.
आपला पेपर कटिंगचा हा व्हिडिओ पूर्णपणे पहिल्या दिवसाचा आपला पूर्णपणे तयार झालेला आहे. आता याच कटिंगचं तुम्हाला मी ब्लाऊज शिवून दाखवणार आहे. तो व्हिडिओ आपला दुसऱ्या दिवशी येईल, म्हणजे आपला भाग दुसरा. अशा प्रकारे मध्य हे पाहू शकता तुम्ही, हा आपला मोंड्याचा भाग आहे आणि हा पाठीमागचा भाग आहे. तर अशा प्रकारे ही आपली बाहीची कटिंग झालेली आहे. एल्बोपर्यंत बाही आहे ही. आता आपला इथे हा पाठीचा भाग, हा बाहीचा भाग पार्ट, हा पुढचा पार्ट, हे दोन अशा प्रकारे आपली ही पेपर कटिंग तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर ही व्हिडिओमध्ये जर नाही समजलं तर तुम्ही एक वेळा व्हिडिओ बघा, दोन वेळा व्हिडिओ बघा, तुम्ही हळूहळू व्हिडिओ बघत बघत तुम्ही कटिंग करा. अशी 4-5 वेळा जर तुम्ही कटिंग करून बघितलात तर तुमच्या कटिंग ही पूर्णपणे लक्षात येऊन जाईल. म्हणजे तुम्ही ही पेपर कटिंग प्रिन्स कटची अगदी एकाच दिवसात म्हटलं तर जमलं तर एकाच तासात तुम्ही शिकू शकता. तुम्ही अशा पद्धतीने कटिंग करून तुम्ही नंतर मी तुम्हाला दुसरा भाग पार्ट हा टाकणार आहे. दुसरा पार्ट म्हणजे आपल्याला पूर्ण प्रिन्स कट तुम्हाला जमेपर्यंत व्हिडिओ मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर आता आपली ही झालेली आहे पेपर कटिंग. तर आपल्याला दुसरा भाग येईल तो याच पेपर कटिंगचा ब्लाऊज स्टिचिंग मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर आता व्हिडिओ आवडल्यास नक्की तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.